C MARATHI, चर्चाही होणारच.
अब्दुल लाट तालुका शिरोळ येथील श्रीमती कमल अनंतराव कुलकर्णी यांच्या इच्छेनुसार त्यांचं मरणोत्तर नेत्रदान करण्यात आलं. लोकनेते स्वर्गीय अनंतराव कुलकर्णी यांच्या अब्दुल परिसरासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय लोकसेवेचा आणि कैलासवासी डॉक्टर गणेश शंकर कुलकर्णी यांच्या समृद्ध आरोग्य सेवेचा वारसा जपत सामाजिक बांधिलकीचा वास्तुपाठ श्रीमती कमल कुलकर्णी यांनी घालून दिल्यानं समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. आपल्या मृत्यूनंतर आपल्या डोळ्यांचं दान दिल्यानं दोन लोकांच्या अंधकारमय जीवनात दृष्टी मिळून प्रकाश पसरतो, हा समृद्ध विचाराचा आदर्श श्रीमती कमल कुलकर्णी यांनी मरणोत्तर घालून दिला. त्यांच्या नेत्रदानानंतर सदर नेत्राचं प्रत्यारोपणही करण्यात आलं. त्यामुळे दोन अंध व्यक्तींना जग बघण्याचं पुण्य मिळालं. ही शस्त्रक्रिया इचलकरंजी येथील अलायन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील नेत्र विभागाचे प्रमुख डॉक्टर राजकुमार पाटील आणि सौ पूजा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली कामगिरी पार पडली. हॉस्पिटलचे chairman doctor B S Kiture, C E O Ayesha Nadaf, Sadanand Gaikwad आणि हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचं या कामी विशेष प्रयत्न कामी आले. श्रीमती कमल अनंतराव कुलकर्णी या अब्दुल लाटचे सामाजिक कार्यकर्ते आणि पंचायत समिती शिरोळचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी आणि उद्योजक अतुल कुलकर्णी यांच्या मातोश्री होत्या. सी मराठीसाठी अब्दुल लाटहून मुख्य संपादक डॉक्टर दशरथ काळे.